मोठी बातमी, पंढरपुरात धनगर आरक्षण प्रश्नी आंदोलनस्थळी विष प्राशन करून आत्महत्या करण्याचा प्रयत्न करण्यात आला असल्याची घटना घडली आहे. गेल्या पाच ते सहा दिवसापासून धनगर आरक्षण प्रश्नाबाबत पंढरपुरात आंदोलन सुरू आहे. आज या आंदोलनस्थळी सर्वांसमोर माढा तालुक्यातील सरपंचाने आत्महत्या करण्याचा प्रयत्न केलाय. धनगर आरक्षण प्रश्नी ते आपले मनोगत व्यक्त करत होते. त्याचवेळी त्यांनी खिशातून बाटली काढत आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला असल्याने मोठी खळबळ उडाली आहे. त्यांना तातडीने उपचारासाठी दवाखान्यात नेण्यात आले आहे. नेमकं काय घडलं त्या ठिकाणी पहा. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.
मी जरी मेलो तर इथनं माझं अंत्ययात्रा देखील हलवू नका. का हलवू नका? जोपर्यंत माझे तर कोण मेलो तरी विठ्ठलाच्या नगरीत मरेल. आणि जर इथलं हा माझं प्रेत हलवू नका. का हलवू नका? तर ह्याच्यासाठी हलवू नका मित्रांनो, माझं कोल्या कुत्र्यानं खाऊ द्या, पण मला काय करायचंय? किती दिवस जाते? मला मरायचंय, मला जगायचंय. माझ्या
त्यांना बाजूला घ्या, त्यांना बाजूला घ्या, सगळे खाली बसा, खाली बसा, सगळे खाली बसा, गर्दा करू नका, खाली बसा, सर्वांनी खाली बसा, समाज बांधवांनी खाली बसा, कोणी उठू नका, गर्दा करू नका. त्यांना बाजूला घ्या, त्यांना बाजूला घ्या, त्यांना बाजूला घ्या, त्यांना बाजूला घ्या, कृपया पोलीस प्रशासनाला विनंती करतो, त्यांना बाजूला घ्या.
कृपया ताबडतोब त्याला हॉस्पिटलला घेऊन जावा कृपया.